शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत अवतरले ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले जयंती कार्यक्रम आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरा. कल्याण शहरातील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख, पर्यवेक्षिका सुरेखा पाटील तसेच सावित्रीबाई फुले यांची व्यक्तिरेखा साकारलेली श्रुती गायकवाड आणि ज्योतिबा फुले यांची व्यक्तिरेखा साकारलेला जयेश महाजन यांच्या हस्ते दीप प्रज्वलन, सरस्वती पूजन आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांनी मांडले. यावेळी कार्यक्रम समितीच्या भाग्यश्री ठाकूर यांनी सावित्रीबाई फुले यांच्यावरील माहिती गोष्टीरूपाने सांगितली, तर पर्यवेक्षिका सुरेखा पाटील यांनी सावित्रीबाई फुले यांची माहिती सांगितली. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांनी आपल्या प्रास्ताविकात सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या स्त्री शिक्षणाविषयक कार्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. तसेच सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा परिचयसुद्धा मुलांना करून दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती घुगे यांनी केले. फलक लेखन राजेंद्र चौधरी यांनी केले. या कार्यक्रमासाठी शाळेच्या ग्रंथपाल तपस्या मेहेंदे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे आभार भरत दळवी यांनी मानले. या कार्यक्रमामध्ये इयत्ता सातवी अ वर्गातील श्रुती गायकवाड हिने सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित एकपात्री अभिनय सादर केला. अत्यंत आगळ्यावेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न झाला. विशेष म्हणजे या कार्यक्रमात ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले शाळेत अवतरल्याची अनुभूती विद्यार्थ्यांना आली. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.